कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
आणि बोंगाणे दाम्पत्य हे पाच जण अहिल्यानगरमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी आज कर्जतमध्ये हिंदू समाजाच्या वतीनं रास्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि या रास्ता रोकोला पाठिंबा देण्यासाठी मी आज आवर्जून इथं उपस्थित आहे. गेल्या काही वर्षांपासून हे बोंगाणे दाम्पत्य हे सातत्यानं संघर्ष करताय. त्यांचा प्लॉट त्यांना दुसऱ्या ठिकाणी दाखवला जातोय आणि म्हणून ते उपोषण करतायत. मागेही त्यांनी उपोषण केलं आणि त्या उपोषणाच्या काळामध्ये त्यांचा मुलगा आजारी पडला. त्या मुलाकडे त्यांना लक्ष देता आलं नाही, दुर्लक्ष झालं, दुर्दैवानं त्या मुलाचा मृत्यू झाला. अशी दुर्दैवी घटना या अतिक्रमणामुळे घडलेली आहे. दुसरा विषय, जे हनुमान मंदिर परिसर आहे, सिटी सर्वे नंबर एक, सिटी सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस, दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे सत्तेचाळीस यांची मोजणी झाली. अतिक्रमण काढण्याच्या सूचना आल्या. तहसीलदारांनी गंमत केली. सात दिवस अगोदर सूचना आल्याच्या नंतर दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाची प्रेस कधी होते त्याच्याकडे हा लक्ष ठेवून बसला आणि तिकडं जेव्हा प्रेसला अधिकारी बसले का इकडे जेसीबी चालू केला आणि ते बी पहिलं हिंदूच भिताड पाडून टाकलं. अरे कुठल्या तुम्ही विश्वात आहे? माझी मागणी आहे प्रशासनाकडे, प्रांत साहेबांनी लिहून दिलाय की आम्ही तात्काळ कारवाई करू. चौदा दहा दोन हजार चोवीस ला आचारसंहिता लागली. आता मी बोलत आहे त्या दिवशी तारीख आहे सोळा मे. प्रशासनानं तात्काळ या सगळ्या मंदिराच्या परिसरामध्ये, अरे कोंबड्या खाताय, बोकडं खाताय, मंदिराच्या पुढे टाकताय, हे काय तुमच्या बापाचं मंदिर आहे का? सहा हजार सहाशे स्क्वेअर फूट मंदिराची जागा गेली कुठं? ती प्रशासनानं तात्काळ मोकळी करून दिली पाहिजे. आणि मंदिराच्या परिसरामध्ये कुणीही ज्यांची मंदिरावरती श्रद्धा नाही, ज्यांची देवावरती श्रद्धा नाही, जे देवाला मानत नाही त्यांनी त्या मंदिर परिसरामध्ये अजिबात फिरकायचं नाही. अशा पद्धतीची कठोर भूमिका ही कर्जतच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे आणि ती आमची सगळ्यांची मागणी आहे. ते अतिक्रमण काढणार कधी? लिहून दिलंय तुम्ही. आज तुम्ही त्याच्यावरती कठोर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. तात्काळ तुम्ही ते सगळं अतिक्रमण काढून टाका. कोर्टात जाऊ दिलं तुम्ही लोकांना, कोर्टात जाऊन काही लोकांनी स्टे घेतलाय, एका व्यक्तीने कोर्टामध्ये जाऊन स्टे घेतलाय. सातशे पस्तीस गट नंबर, सात सर्वे नंबर सातशे सदोतीस सिटी सर्वे नंबर याची अजून मोजणी झाली नाही, तिथलं अतिक्रमण तुम्ही कधी काढणार आहे? याच्याबद्दल तात्काळ प्रशासनानं भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आणि हे आमचे सगळे मावळे रस्त्यावरती किती वेळा उतरणार? आता जर तुम्ही नाही कारवाई केली तर मग आमच्या पोरांनी कायदा हातात घेतला तर प्रशासनानं परत बोंबा मारू नये, हे मला प्रशासनाला आवर्जून सांगायचं आहे. परत तुम्ही मला हे असं कसं केलं, मग शेवटी आम्हाला हातात कायदा घ्यावा लागेल. अरे आम्ही या हिंदू राष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो. हे जे सगळे आता तुम्ही बघितलं प्रशासन, प्रशासनाने हे बघायला पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री विशाळगडावरचं अतिक्रमण तात्काळ काढून टाकलं. किती वर्षापूर्वीची मागणी होती, ते कुणाला करणं शक्य नव्हतं. प्रतापगडाच्या पायथ्याशी जे अतिक्रमण केलं होतं जिहाद्यांनी ते सगळं तोडून टाकलेलं आहे. आणि म्हणून इथं अहिल्यानगर जिल्ह्याच्या कलेक्टरनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नुसतं कर्जत नाही, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारची जागा, गायरान, गावठाण किंवा राज्य सरकारच्या कुठल्याही खात्याची जागा, मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, मग ते ग्राम विकास विभाग असेल, वन खाता असेल, जलसंपदा विभाग असेल, कोणत्याही खात्याच्या जमिनीमध्ये जिहाद्यांनी जर आक्रमण अतिक्रमण केलं असेल तर कुणाचीही मुलाहिजा न ठेवता तात्काळ सरकारची जागा जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांनी तात्काळ ताब्यात घ्यावी आणि तशा पद्धतीच्या सूचना प्रत्येक तहसीलदारांनी प्रांतांना द्याव्यात. तिथं जे काही अतिक्रमण झाले असेल, तिथं काय त्यांनी बांधकाम केली असतील तर ती बांधकामं तात्काळ पाडली पाहिजेत, ही आमच्या आजच्या रास्ता रोकोची मागणी आहे.